आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळाची पांढरी शुभ्र खुसखुशीत आणि झटपट होणारी बर्फी किंवा वडी पाहणार आहोत. फक्त तीन साहित्य वापरून ही वडी आपण अशी सुंदर अशी मौसूद खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही नारळाची वडी किंवा बर्फी बनवणार आहोत. रक्षाबंधनला तुम्ही ही वडी नक्की बनवू शकता, स्वीट म्हणून फारच सुंदर लागते. हे पहा, काही सुंदर पांढरी शुभ्र दिसत आहे आणि त्या तुम्हाला तोडून दाखवते. एकदम छान अशी खुसखुशीत आणि पटकन तुटेल अशी छानपैकी ही तयार झालेली आहे. तर या नारळाच्या वडीची रेसिपी आपण आता पाहूयात. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओला लाईक करा, आवडल्यास कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता आपण वडी कशी बनवायची याची रेसिपी पाहूयात. ही खुसखुशीत अशी नारळाची वडी बनवण्यासाठी आपण इथे एक नारळ सोलून घेतलेला आहे आणि त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत आतल्या नारळाचे. आता त्याच्या जो मागचा भाग आहे, साल जी आहे ती काळी काळा भाग, तो आपण आता चाकूने असा काढून टाकायचा आहे, कारण आपल्याला पा मग आपली वडी पांढरी शुभ्र तयार होईल याच्यासाठी तो काळा भाग काढून टाकायचा आहे. या ठिकाणी या पद्धतीने मी सर्व नारळाचा काळा भाग काढून घेतलेला आहे. ही नारळाची वडी किंवा बर्फी बनवण्यासाठी आपण हा नारळ खिसणार नाही आहे किंवा खवणारही नाही, तर याचे छोटे छोटे असे बारीक बारीक तुकडे करणार आहोत आणि आपण याचं मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. मी या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय बारीक तुकडे करून घेतलेत आणि आता मिक्सरच्या भांड्यात हे तुकडे घालून याची मी बारीक असे नारळ किस करून घेते. हे पहा, या पद्धतीने आपला नारळाचा किस झाला पाहिजे, एकदम मौसूद आणि बारीक असा झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आता आपण यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. या ठिकाणी मी एक वाटी किंवा एक कप नारळाचा चव घेतला आहे आणि त्याचबरोबर अर्धी वाटी मी साखर घेतली आहे आणि त्याच्या वन फोर्थ म्हणजे पाव वाटी साईसकट दूध घेतलेलं आहे. तुमच्याकडे साय नसेल तर तुम्ही फक्त पाव वाटी दूधही वापरू शकता, तेही नसेल तर तुम्ही या ठिकाणी पाव कप मिल्क पावडर किंवा पाव कप मिल्कमेडसुद्धा वापरू शकता किंवा पाव कप खवाही वापरू शकता. आता आपण ही नारळाची खुसखुशीत वडी कशी बनवायची ते पाहूयात. इथे मी नारळाचा चव पॅनमध्ये घातलेला आहे आणि लो फ्लेमवर आपण याला थोडंसं भाजून घेणार आहोत. याच्यातील जी आर्द्रता आहे, मॉइश्चर आहे, ते निघून जाण्यासाठी आपण याला दोन मिनटं लो फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. यानंतर आपण याच्यामध्ये जी अर्धी वाटी साखर घेतली आहे, अर्धा कप, ती घालूयात. त्यानंतर साईसकट जे दूध घेतले तेही घालूयात आणि मीडियम फ्लेमवर आपण हे नारळाची चव छानपैकी भाजून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनटं भाजल्यानंतर याच्यामध्ये मी आता वेलची पूड घालत आहे.
ही ऐच्छिक आहे, तुम्हाला हवी असेल तर घालू शकता, नाही घातली तरी चालेल. यानंतर आपण हा नारळाचा चव छानपैकी मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. पॅनमध्ये चमचा सतत ढवळत ठेवायचा आहे, जेणेकरून नारळाचे हा किस करपणार नाही. तुम्ही पाहू शकताय पाच सहा मिनिटांनी इथे छानपैकी नारळाचा गोळा, किसाचा गोळा तयार झाला आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि याच्यामध्ये आपण एक चमचा पिठी साखर घालणार आहोत. शेवटी पिठी साखर घातल्याने वड्या झटपट सुकतात व खुटखुटीत होतात. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम बंद करूनच पिठी साखर घालायची आहे. आणि आता ही छानपैकी याच्यात मिक्स करून घेऊयात. मी एकीकडे एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण या वड्या आता थापणार आहोत. मिश्रण गरम आहे त्यामुळे आपण उलथन्यानेच याला प-, छानपैकी आकार देणार आहोत, छानपैकी वड्या थापून घेणार आहोत. हे पहा, मी इथे चौकोनी आकार दिलेला आहे आणि आता एक अर्धा तास मी असंच याला सुकू देणार आहे. अर्ध्या तासानंतर आपण याच्या वड्या पाडूयात. अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकताय छानपैकी याच्या आता वड्या पडत आहेत. हे पहा, एकसारख्या आकाराच्या चौकोनी वड्या पाडून घेत आहे मी. तुम्हाला ज्या साईजच्या वड्या हव्या त्याप्रमाणे तुम्ही चाकूने ह्या वड्या पाडून घेऊ शकता. याच्यावर आपण आता थोडंसं ड्रायफ्रूट्स लावून घेऊयात छानपैकी. दीड तासानंतर तुम्ही पाहू शकताय वडी अगदी छानपैकी सुकलेली आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसत आहे. आता आपण ह्या वड्या काढून पाहूयात, किती खुसखुशीत आणि पांढऱ्या शुभ्र अशा ह्या वड्या झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकताय वड्या छानपैकी सुकल्या असल्यामुळे त्या सहज निघत आहेत आणि एकदम असं चौकोनी पांढऱ्या शुभ्र खुसखुशीत अशा नारळाच्या वड्या किंवा नारळाची बर्फी तयार झालेली आहे. या रक्षाबंधनला तुम्ही ही नारळाची वडी, ही झटपट तयार होणारी नारळाची वडी नक्की ट्राय करा, सर्वांनाच आवडतील. पाहू शकताय एकदम छान असा आकार आलेला आहे. मी तुम्हाला एक वडी तोडून दाखवते. पहा, एकदम अशी छान खुसखुशीत आणि पटकन तुटते, छान अशी खुसखुशीत झालेली आहे आणि दिसायलाही पांढरी शुभ्र सुंदर अशी झाली आहे. हा नारळाच्या वडीचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की शेअर करा आणि लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.